नमस्कार, मी पंजाब डक. सांगायचं झालं तर सगळीकडे पाऊस सुरू झाला. म्हणजे तो पाऊस सांगायचं झालं तर सांगलीकडं, साताऱ्याकडं, कोल्हापूरकडं, सोलापूर जिल्हा, त्याच्यानंतर बीड जिल्ह्यात पडला, त्याच्यानंतर लातूर जिल्ह्यात देखील झाला, धाराशिवकडे झाला, नांदेडकडे देखील झाला. आणि मग आता पाऊस कसा पडणार? तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, 7 तारखेपासून ते जवळपास 7, 8, 9, 10, 11 तारखेपर्यंत राज्यात म्हणजे पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश ह्या भागामध्ये पाऊस पडणार आहे, पण हे थोडा कमी प्रमाणात राहणार आहे. आणि जे याच्यानंतर जे येणार आहे 13 ते 14 ऑगस्ट ते 18 ऑगस्टच्या दरम्यान, ते मात्र खूप मोठा पाऊस पडणार आहे. त्याच्यामध्ये ओढे नाले वाहणार आहे, पूर परिस्थिती निर्माण होणार पाऊस ते मध्ये 14 ते 18 ऑगस्टच्या दरम्यान राहणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. 7, 8, 9 ला परत याची व्याप्ती वाढत जाणार आहे. पण या पावसामध्ये काय होणार आहे, विजेचं प्रमाण असणार आहे, वारं देखील जोरात सुटणार आहे, विजाचे रात्रीच्याला विजेच्या कडकडाचा पाऊस असणार आहे, आता पाऊस पडणार आहे, शेतातून नेमकं पाणी बाहेर निघणार आहे, असा पाऊस पडणार आहे. म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा.